शोधून शिनला जीव तारे, साध तुलाही पोचल का? दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी, तो श्रीहरी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कोणी तरी दावल का? कान्हा बाळाच्या हासर डोळ्यात तो नाचे रंगून संतांच्या मेळ्यात जो, तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी होडी जो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी, गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली. भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का?
ज्यांनी ह्या व्यासपीठाची शोभा वाढवली ते माझे सर्व टाळकरी बंधू आहेत.
राहतो माऊलीच्या जिव्हारात जो, डोलतो मातलेल्या शिवारात तो, जो खुल्या कोकिळीच्या गळी बोलतो, दाटुनी तोच आभाळी ओथंबतो.
आणि जरी कीर्तनाच्या वेळेस या ठिकाणी उभ्या राहू शकल्या नसतील तरी हरिपाठाच्या वेळेस पन्नास टक्क्याहून अधिक ज्यांनी हा व्यासपीठ हा व्यापून टाकला होता त्या माझ्या सर्व माता भगिनी यांच्यामुळेच हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला.
नाचवी वीज जो ध्यानभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी, घेऊन लाट ये जो किनाऱ्यावरी, तोल साऱ्या जगाचाही तो सावरी, राहतो जो मनी या जनी जीवनी, एका पाषाणी
आणि म्हणून वरदायी कीर्तन अमृत आज आयोजित करत असताना आपल्या सर्वांचं सहकार्य मिळालं
आणि या तीन दिवसाचा कालावधी अनिकेतभाई असतील, मी असेन, आमच्या मातोश्री असतील, वहिनी असतील आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या संकल्पनेतून आम्ही हा आयोजित केला ते आदरणीय तटकरे साहेब असतील, आमच्या सहित सर्व व्यासपीठावर असणारे सहकारी असतील, वारकरी बंधू भगिनी असतील, समोर उपस्थित असणारे आमचे सहकारी असतील, आमच्या दहा दिवसाचा कालावधी या आयोजनामध्ये कसा गेला आम्हाला कळलाही नाही. जितके कार्यक्रम आम्ही आयोजित केले त्यामध्ये कधी इतकं समाधान लाभलं नाही जे या कीर्तन अमृतातून आम्हाला लाभलं.